नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक मी कालच एक ब्लॉग टाकला होता. आज तारीख आपला 30 मे आणि काल एक ब्लॉग टाकलेला 29 मेला की दापोली खेड मुख्य मार्ग चालू झालेला आहे. तर लोकांना मी बरेच जणांना बोललो की तुमची जे काय प्रतिक्रिया असेल ती नक्की कमेंटमध्ये करा. तर बरेच जणांची कमेंट आले की जो म्हणजे खास करून ते बस चालू आहेत काय आणि जो वैरागवाडीचा इथे जो पुलाचा काम आहे, जो साईड मार्ग केलेला आहे तो त्याच्याबद्दल एक ब्लॉग करा. तर त्यासाठी मी इथे आलो आहे आणि पाहूया आपण आता. मी नेमकं आता मी तिथेच आहे जो तुम्ही वैरागवाडीचा बोलत होता त्याबद्दल. नंतर मी तुम्हाला बसचा सांगेनच की चालू झाल्यात का नाही झाल्यात आणि ब्लॉग चालू करूया. सो नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनलला शेअर करा जेवढं होईल तेवढं, कारण लोकांना अजूनही आयडिया नाही आहे की आता इकडचं पूल चालू झाला आहे का नाही झालं आहे वगैरे. सो चालू करूया ब्लॉग. तर तुम्ही पाहू शकता की जो ह्या साईडला जो काम चालू होता तो फायनली झालेला आहे पूर्ण. जो आपण जे लोकांना त्रास झाला होता काल, बरेच जणांच्या बरेच रिक्षा असतील किंवा काही इथे बरेच जण अडकल्या होत्या, कारण हा मार्ग होता पहिला अगोदर आणि त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि इकडे आता जो पुलाचं काम पूर्ण झालेला आहे आणि जो पावसाळ्यामध्ये लोकांना त्रास होणार होता तो कमी झाला आहे. पाहू शकता. आता आम्हाला तुम्हाला तिकडे नेतो पुढेपर्यंत. तर बरेचसे दापोली ते खेडमध्ये जे प्रवास करणारे असतील त्यांना हा नेहमीचा पट्टा माहीत आहे की इथे जो साईडने जो या पुलाच्या साईडने जो रोड काढलेला म्हणजे पर्यायी मार्ग काढलेला, पाणी जातोय तिथून जे बऱ्याच जणांना काल लोकांना जो त्रास झाला होता की रिक्षा अडकतायत पावसातून, तर काय जरा एक तास पाऊस पडला तर मग झूम करून दाखवतो. पाहू शकता ह्या ठिकाणी तर एक तास पाऊस पडला किंवा अर्धा तास पाऊस पडला तर इथं पूर्ण पॅक व्हायचं. सो आमचे दररोजचे येणारे <laughs> फ्लिपकार्टवाले, तर आता पाहू शकता हा ब्रिजचं पूर्ण काम झालेलं आहे. आणि जे दापोली खेडमध्ये जे जाणारे प्रवासवाले आहेत त्यांच्यासाठी तर आता खूप सोयीचं झालेलं आहे, नाहीतर त्यांना ती एक वाट असायची पुढे, ते तुम्हाला मी दाखवतो पुढे. हे बघा, आणि आता राहिला प्रश्न, बस चालू आहेत का? लोकांचं खूप जणांची कमेंट आलेली आहेत की बस चालू आहेत का म्हणून. तर बस चालू आहेत, पण आपल्या फुरुस मार्गी नाही, पालघर मार्गी. तर जे कोणालाही दापोली ते पालघर, सॉरी आपलं खेड ते पालघर साईडने जाणार आणि ती दापोली जाणार, असा रूट सध्या चालू आहे. तर बस चालू आहेत, पण ते पालघर साईडने जात आहेत, आपल्या फुरुस मार्गाने नाही जात आहेत. मग जेवढे जे लोकांनी कमेंट केले आणि त्यांच्यासाठी म्हणजे न्यूज देतोय मी, अपडेट देतोय. आता तुम्हाला सांगतो तुम्हाला की आपण लोक इथून जायचे आहेत. हे बघा, इथून आपल्यासाठी मार्ग होता. हा बघा, इथून लोक या साईडने असे जायचे आणि पुढे अशी नदी यायची. नदी नाही बोलता येत, एक छोटंसं असं पाण्याचा झरा बोलता येईल, तो होता. मग तिथून अर्धा तास तरी पाऊस पडला तर पूर्ण तो भरायचा. सो आता त्यांच्यासाठी आपल्याला आता इकडे एक पुलाचं काम चालू होतं, तो फायनली पूर्ण झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. आणि हा व्हिडिओ लवकरात लवकर तुम्ही जेवढं होईल तेवढं शेअर करा, कारण मी आजच अपलोड करणार आहे, कारण मला जरा टाईम भेटत नव्हतं ब्लॉग करायला. पण जेवढे सबस्क्राईबवाले आहेत माझे, त्यांनी वैरागवाडीबद्दल अपडेट द्यायला सांगत होते. सो मी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आणि जे दापोली बस चालू आहेत का नाही आहे त्यांना अपडेट देण्यासाठी मी हा आजचा ब्लॉग केलेला आहे. तर जेवढं होईल तेवढं लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना अपडेट भेटू दे की आपलं जो दापोली खेड मुख्य मार्ग फायनली चालू झालेला आहे. फक्त आपल्याला जो फुरुस मार्गी जो एक ब्रिजचं काम राहिलेलं आहे तो फक्त आपला तो बाकी आहे, नाहीतर बाकी सर्व कामं तुम्ही बघू शकता पूर्ण झालेले आहेत. आता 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 पाऊस तर नाही आहे, तर पुढे आता अपडेट देईनच. ज्या टायमाला जो पावसाचं प्रमाण जेव्हा वाढेल त्या टायमाला काय रोडची अवस्था होते किंवा हे Bridge वगैरे जे बांधलेले आहेत नक्की राहत आहेत का नाही राहत आहेत, कसं काय ते आपल्याला तेव्हा समजेलच. सो आत्ता तरी पावसाचं प्रमाण कमी आहे. आणि जिथे जिथे आता पुढे जाल ना तुम्ही दापोली ते सॉरी खेडपासून ते फुरुसपर्यंत किंवा वाकोलीपर्यंत, तसे मध्ये मध्ये असे खड्डे आहेत, ते पण लवकरात लवकर भरा, कारण हे रात्रीचा अचानक भयानक असे खड्डे येतात ना, तर बाईकवाल्यांना असेल गाड्यावाल्यांना खूप त्रासदायक आहे ते. ते आता ऊन पण मस्त जरा कडकडीत पडला आहे, तर लोकांची लवकरात लवकर प्रवासांची सोय करा तुम्ही. आणि आता जसं एक दिवसामध्ये म्हणजे 2 दिवसामध्ये जसं फास्ट काम केली नाहीत त्याच पद्धतीने कामं होऊ द्या इकडची, आणि जेवढं होईल तेवढं इकडची कामं पूर्ण होत जाऊ द्या. तुम्ही पाहू शकता.
तर अशीच नवीन नवीन अपडेट बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढं आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. सो असेच मी तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत जाणार आहे. आणि जे आपले दापोलीवरून येत असतील त्यांना आता लवकरात लवकर शेअर करा किंवा खेडमधून येत असतील. सो असाच एक नवीन एक ब्लॉग घेऊन येईन मी काही दिवसात. आणि जर तुम्हाला काय वाटत असेल की बाबा काय अपडेट द्यायचे असेल किंवा काही कमेंट करून सांगा मला की काय नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल किंवा कोणता नवीन ब्लॉग बघायचा असेल. तर आता एकदा वाचूया इथे काय लिहिलेलं आहे. हे पावसाच्या टायमाला लावलेलं आहे पोस्टर होता. आता पुढे बघूया आता कसं काय अपडेट देत आहेत, बघूया कसं काय पुढचं गोष्ट आहे ते तुम्हाला मी अपडेट देत जाईन. आणि पाऊसही आता कमी आहे आणि ऊनही चालू आहे. सो बघू शकता इथे आता बाकीचे मशीन वगैरे आलेले आहेत. पुढच्या हालचालीला कामाला सुरुवात केली नाही. सो आता जाता जाता आपण फुरुस ठिकाणी पण जाऊया आणि काय सिच्युएशन आहे ते बघूया. सो आपण जाऊया तिथे पुढे. आपण फुरुस गावा येथील जो Bridge आहे तिथे आलो आहे. तिकडची थोडी तुम्हाला अपडेट देतो आता, म्हणजे आता कुठपर्यंत काम आलंय म्हणून. सो आपण बघूया आता तिथे. तर तुम्ही पाहू शकता आता काल पाहिलाच असाल तुम्ही, तर बोललो जाता जाता तुम्हाला थोडी अपडेट देऊनच जातो. तर बघू शकता इथे आता तुम्ही. तर लवकरात लवकर यांनी पूर्ण करायला पाहिजे आता, कारण पाऊसही थांबला आहे. सो जेवढा होईल तेवढं त्यांनी लवकरात लवकर काम फास्ट करून दापोली खेडवाल्यांचा जो त्रास आहे तो कमी केला पाहिजे आता, प्रवाशांचा खास करून तरी. हे बघा, पाहू शकता.
आणि आता जे लोकांसाठी जे पर्यायी मार्ग काढले होते, म्हणजे खास करून बोलेश्वर साईडनी ते गुजरवाडी ते दर्गा, आणि जो गुजरवाडीचा जो रोड आहे तो कच्चा रोड झालेला आहे, म्हणजे ट्रॅव्हल करून ते तिथेही त्यांनी लक्ष करायला पाहिजे आणि जो कच्चा रोडचं काम केलं पाहिजे. चला मग आता मी निघतो आता घरी. तर ज्यांना ज्यांना अपडेट भेटली नसेल तर त्यांना पुन्हा एकदा मी सांगतो, किंवा त्यांनी स्किप केला असेल व्हिडिओ आणि डायरेक्ट शेवटी आले असेल त्यांच्यासाठी मी सांगतो की पहिलं तर जी बस आहेत ना दापोली ते खेडला जाण्यासाठी ते पालघर मार्गे आहे. एकदा लक्षात ठेवा लोकांनी की पालघर मार्गाने बस जाणार आहे, फुरुस मार्गे नाही आहे. आणि जो पुढे जो Bridge होता ना आपला, म्हणजे वैरागवाडीच्या जरा पुढे, तर तिथे एका ब्रिजचं पूर्ण काम झालेलं आहे. जो साईडनी लोक जात होते, म्हणजे त्या ब्रिजच्या साईडने, म्हणजे तो अपोजिटला एक पर्यायी मार्ग केलेला, तिथून न जाता आता पूर्ण एक व्यवस्थित Bridge झालेला आहे. आणि तुम्ही जे आता पाहताय तिथं आता मी फुरुसमध्ये आहे, तिथेही कामाला सुरुवात झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकता. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो असेच नवीन तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येणार आहे आणि असेच तुमच्यासाठी अपडेट देऊन येणार आहे. सो भेटूया आपण असेच पुढच्या ब्लॉगमध्ये.